नमस्कार, मी वर्षा सावंत. स्वागत आहे आपले लोकशाही भारत न्यूज मध्ये. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला पाहूया आजच्या ताज्या बातम्या.
कर्नाळा स्पोर्ट्स अकादमीतील स्विमिंग पूल पुन्हा एकदा रक्ताने माखले. मुंबईहून आलेल्या सतरा वर्षीय अनिस अब्दुल अलीम शेख या तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेने अकादमीच्या निष्काळजीपणाचा कळस गाठल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे याच पुलामध्ये याआधीही एका मुलाचा असाच मृत्यू झाल्याची धडकी भरवणारी माहिती आता समोर आली आहे. यामुळे संतप्त झालेल्या रिपब्लिकन सेनेने आक्रमक पवित्रा घेतला असून दोषींना तात्काळ अटक करण्याची जोरदार मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनिस आपल्या आठ नऊ मित्रांसोबत पोहण्यासाठी कर्नाळा स्पोर्ट्स अकादमीमध्ये आला होता, पण पोहता येत नसतानाही त्याला लाईफ जॅकेट देण्यात आले नाही. ना तिथे कोणतेही प्रशिक्षित हेल्पर किंवा सुपरवायझर उपस्थित नव्हते. याच अक्षम्य हलगर्जीपणामुळे अनिसला जीव गमवावा लागला. त्याचे वडील आणि कुटुंबीय न्यायासाठी आक्रोश करत आहेत. अनिसच्या मृत्यूच्या बातमीने रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष संतोष पवार चांगलेच संतापले आहेत. त्यांनी तात्काळ जिल्हा कार्याध्यक्ष शोएब खलिफा, अदनान अन्सारी, कादिर बम, तन्वीर खान, आसिफ कच्छी, वाहतूक शहर अध्यक्ष मुन्नवर शेख यांच्यासह पनवेल पोलीस ठाण्यावर धडक दिली. अनिसच्या वडिलांसह मोठ्या संख्येने उपस्थित नातेवाईक आणि कार्यकर्त्यांनी दोषींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. या हलगर्जीपणामुळे आमच्या मुलाचा जीव गेला आहे, याला न्याय मिळालाच पाहिजे, अनिसच्या वडिलांनी आक्रोश करत सांगितले. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या स्विमिंग पूलमध्ये यापूर्वीही एका मुलाचा अशाच प्रकारे बुडून मृत्यू झाला होता. तरीही अकादमीने कोणताही बोध न घेतल्याने आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना न केल्याने या घटनेची जबाबदारी कोण घेणार, असा संतप्त सवाल आता विचारला जात आहे. रिपब्लिकन सेनेने आता या स्विमिंग पूलला तात्काळ आणि कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडे केली आहे. अशा मृत्यूच्या खेळाला प्रोत्साहन देणाऱ्या अकादमीवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या गंभीर प्रकरणी पोलिसांनी व्यवस्थापक आणि सुपरवायझरवर गुन्हा दाखल केला असला तरी त्यांना अजूनही अटक झालेली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. अनिसला न्याय मिळणार का आणि यापुढे असे मृत्यू टाळण्यासाठी काय उपाययोजना केल्या जाणार हे येणारा काळच सांगेल.
परवा कर्नाळा स्पोर्ट क्लब या ठिकाणी जो स्विमिंग पूल आहे त्या ठिकाणी मुंबईवरून मा गोवंडी या ठिकाणून काही मुलं आले होते तिथे पोहायला आणि मुलं ही सोळा सतरा अठरा अशी वर्षाची होती.
जेव्हा ती मुलं त्या स्विमिंग पुलाजवळ आले, आतमध्ये चेक त्यांनी शंभर रुपयाची काय पावती फाडली, एंट्री फ्री फी फाडली आणि त्या मुलांनी तिकडच्या व्यवस्थापक, तिकडचे जे काय सिक्युरिटी असेल त्यांना सांगितलं का आम्हाला पोहता येत नाही, आम्हाला लाईफ गार्ड द्या. पण त्या लोकांनी त्या लोकांनी ॲक्च्युली त्या सिक्युरिटी गार्डनी हलगर्जीपणा केला. म्हणजे त्यांच्याकडे लाईफ गार्ड होते का नव्हते ते पण ते मला मला असं वाटतं त्यांच्या लाईफ गार्ड नव नसतीलच, म्हणून त्यांना ते लाईफ गार्ड गेले नाहीत. आणि इव्हन आता त्या स्विमिंग पूलमध्ये चार फूट, सहा फूट, आठ फूट अशी खोल द हे झालेलं आहे. मग ते पण सांगितलं नाही त्या तिकडच्या सिक्युरिटीनी किंवा तिकडचा का जो ट्रेनर असेल त्यांनी सांगितलं नाही का बाबा इथे तुम्ही पोहा का तुम्हाला स्विमिंग येत नाही, असं काहीच नाही. असं अक्षरशः त्या पोरांना मोकाट सोडलं, म्हणजे एवढा हलगर्जीपणा. ते बिचारी मुलं त्यांना पाण्याचा का अंदाज आला नाही. पण जेव्हा त्यांना कळलं का पाणी आता खोलवर चाललंय, मग ते परत ते पाठी फिरले. त्याच्यामध्ये एक मुलगा जो आणि शेख करून नावाचा एक मुलगा अठरा वर्षाचा आहे, त्या मुलाचा दुर्दैवी अंत, म्हणजे त्या पाण्यामध्ये दुर्दैवी त्याचा अंत झाला. म्हणजे हा किती मोठा हलगर हलगर्जीपणा आहे. आमची अशी मागणी आहे का वारंवार म्हणजे हे जो हा जो कर्नाळा स्पोर्ट क्लब आहे या ठिकाणी जवळजवळ अशा तीन वेळा घटना ही ही सारखी सेम म्हणजे जशी अशा तीन वेळा घटना गेली आहे, तरी पण त्याच्यावरती कारवाई हे दुर्लक्ष झालेलं पूर्वी. म्हणजे हा पोलीस प्रशासन काय करतो किंवा संबंधित महानगरपालिका काय करते, म्हणजे ज्या या ठिकाणी समजा तिथे कोणतीही सुविधा सेफ्टी म्हणजे सुरक्षेची कोणती से सुविधा नाही तिथे, मग अशा कर्नाळा स्पोर्टमध्ये तुम्ही स्विमिंग पूलची परवानगी का दिली? आम्ही आता ही सर्व मागणी करतो. तर या ठिकाणी संबंधित अधिकारी जर तो महापालिकेचा महापालिकेचा आयुक्त असो किंवा सिडकोचं व्यवस्थापन असो, कोणी असो किंवा फायर ब्रिगेडचे व्यवस्थापन असो, ह्या लोकांनी हलगर्जीपणा केला आहे. सं ह्या लोकांवर त्याला पार्टी केलं पाहिजे आणि ह्या आयुक्त किंवा जो कोणी याच्यावरती असेल त्यांना तात्काळ तुम्ही अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
जब हमको मालूम पड़ा तो हम लोग एम जी एम हॉस्पिटल में आए, तो वहाँ आए तो उसको डेट बताए, तो फिर उसके बाद में नाना साहब हॉस्पिटल में उसको लेके शिफ्ट कर दिए। एफ I R लिया, एफ I R लिया, फिर बाद में बच्चे का पोस्टमार्टम करके हमारे बच्चों को हमारे को सौंप दिया है. अभी तक स्विमिंग पूल वाले के ऊपर कोई कार्रवाई नहीं हुई.
क्या मांग है?
मेरी मांग है क्या मेरी मांग ये है क्या इंसाफ चाहिए मुझे. मेरा बच्चा क्या कल को दूसरे का बच्चा नहीं जाना चाहिए.
आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.